नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र विनोद आणि छायाला लाडू खाताना तेजसनी रंगेहात पकडलेलं असतं. तेव्हा मात्र विनोदच्या अंगावर तेजस बसतो. तर आता लगेचच मानसी त्याला ओरडते, उतरा खाली, त्यांचे पाय दुखेल ना. तर आता तेजस म्हणतो, असं कसं, आमचे हात नाही दुखले का लाडू वळताना? तुमचे, माझ्या आईचे, माझ्या छोट्या बहिणीचे, माझे सुद्धा. आणि ही पावडर टाकून त्यांचं काय एवढं आपण भलं करायचं, एवढा विचार करायचा. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र बाहेर गायत्री येते आणि विनोद आणि छाया दोघांनाही काठीने खूप मारते. इकडे मात्र आता मानसीला फार वाईट वाटत असतं. तेव्हा मात्र गायत्री म्हणते, तुमच्यामुळे माझ्यावर आरोप होतात, कोणी सांगितलं तुम्हाला हे करायला? इकडे नकळतपणे विनोद आता गायत्रीचं नाव घेतो, परंतु गायत्रीला असं वाटतं कोणी ऐकलं नाही म्हणून ती त्याला अजून मारते. परंतु मानसीने ऐकलेलं असतं आणि त्यानंतर रूममध्ये येऊन ती गायत्रीला जाब विचारते. तेव्हा गायत्री म्हणते, चल इथनं निघ. तेव्हा आता मानसी म्हणते, मला पूर्ण खात्री आहे की हे तुम्हीच केलेलं आहे. आणि तेव्हा मात्र आता गायत्री घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.